महाराजांनी कधीही कुठेही कसलीही मशीद बांधल्याचा काहीही पुरावा नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी एकाही मशिदीला नवीन इनाम दिलेलं नाही. त्यांनी जी इनामं दिली ती दोन चार मशिदींची पूर्वी चालू असलेली इनामं चालू ठेवली, ही गोष्ट खरी आहे. त्यातल्या इंदापूरच्या मशिदीचं इनाम त्यांनी बंद केलं असं पुढं तिथल्या सेवेकऱ्यांनीच तक्रार केली आहे. त्यांचे शब्द असे आहेत की शिवाजी भोसलेच्या कारकिर्दीत आमचं इनाम चाललं नाही. या उलट शिवाजी महाराजांनी देवळांना, धर्मपंडितांना, संत महंतांना अनेक इनामं दिली. आपल्या कसबा गणपतीला सत्तेचाळीस साली सोळाशे सत्तेचाळीस साली त्यांनी इनाम दिलाय नंदादीपाकरता. प्रतापगडच्या भवानीकरता रोज दहा माणसांचा शिधा तिथे येणारे कोण भाविक असतील त्यांच्याकरता दिलेला आहे. पाटगावच्या मौनीबाबांच्या मठात दरवर्षी एक हजार लोकांना जेवण घालण्याकरता शिधा पुरवायची व्यवस्था केलेली आहे. मोरगावचे गोसावी आहेत, मोराया गोसावी आहेत, रामदास स्वामी आहेत, अनेकांना भरपूर इनामं त्यांनी दिलेत हिंदूंना. मुसलमानांना मात्र त्यांनी दिलं नाही.